नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण हादग्याच्या फुलांची भाजी पाहणार आहोत. याचे भजे पण होतात आणि आमच्या भागात याला हादग्याचेच फुलं बोलतात. अजून तुमच्या भागात वेगवेगळे नावं असू शकतात, तर मला कमेंट्समध्ये नक्की टाका. तर बघा, असे पानं पानं स्वच्छ वेगळे करून घ्यायचे, फक्त पानच घ्यायचे याचे असे बारीक फुलांचे. तर याचे भजे पण खूप छान लागतात. पण आज आईच्या हातची अशी भाजीच पाहणार आहोत आपण. तर त्यासाठी फुलं छान स्वच्छ करून घेतले होते व एका साईडला थोडं गरम पाणी करून घेतलं, त्याच्यात हे फुलं धुवून घ्यायचे स्वच्छ. तर हे बघा, फक्त पानं पानं असे फुलांचे ते पाकळ्या काढल्या होत्या फक्त. तर ते कोमट पाण्यात धुवून घेतले व नंतर अजून साध्या दोन गार पाण्याने धुवून घ्यायचे दोन वेळेस. तर बघा, या प्रकारे धुवून घ्यायचे, स्वच्छ करून घ्यायचे. तर याचे भजे पण तुम्ही या प्रकारेच करू शकता, स्वच्छ धुवून घ्यायचे व आपल्या भजीचे आपण पीठ जे कालवतो त्याच्यात टाकू शकता. तर इकडे मोठा कांदा चिरून घेतला होता, त्याचा रंग बदलेपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचा कांद्याला व नंतर जिरे लसण कुटून टाकलं होतं व आपली धना पावडर, लाल तिखट व सुहानाचा व्हेज मसाला, व्हेजिटेबल जो मसाला असला तो टाकायचा किंवा दुसरा एखादा व्हेजिटेबल मसाला, गरम मसाला याच्यात वापरायचा नाही. तर धनापूड वगैरे असे वापरून ही भाजी छान लागते, खूप जास्त मसाल्याची गरज नसते. आणि तुम्ही नवीन स्वयंपाक शिकत असाल तर माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा. भाजी खूप सिंपल असते, त्याची चव थोडी वेगळी असते, कदाचित कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, पण मला खूप आवडते ही भाजी लहानपणापासून. फक्त थोडी अशी तिखट बनवायची तिला, मग छान टेस्ट येते तिची. व वरून कोथिंबीर वगैरे असली तर ती घालून घ्यायची, मीठ घालून घ्यायचं व काही नाही, फक्त अशी फ्राय होऊ द्यायची. फक्त तेल थोडं एक चम्मच एक्स्ट्रा टाकायचं, कारण या भाजीत पाणी वगैरे जात नाही. ते फुलं आपण धुतलेले असतं ना, त्याचंच पाणी सुटतं. तर बघा, आईने छान केली होती या प्रकारे. व 2-3 मिनिटासाठी तिला झाकून ठेवायची, नाही तर ते फुलं शिजत नाही मग ती भाजी. मीठ घालून मग झाकण ठेवलं होतं. तर तुम्हाला अशा वेगवेगळ्या भाज्या ज्या माहिती नसल्या तर त्या भेटल्या तर नक्की आणत जा, कारण प्रत्येक भाज्या आपण ट्राय करायला पाहिजे. आणि जे आपल्याला माहिती नसतं त्या भाजी विकतात त्या मावशी काकू त्यांना विचारून यायचं, त्या व्यवस्थित सांगून देतात रेसिपी कोणती, त्या भाज्या कशा करता म्हणून, किंवा रानभाज्या वगैरे ज्या कळत नाही आपल्याला त्या.
तर तसे विचारून येते मी व करत राहते नेहमी वेगवेगळ्या भाज्या. तर हे 2-3 मिनिट सगळे मसाले टाकून घेतल्यानंतर छान मिक्स केल्यानंतर 2-3 मिनिटं झाकून ठेवले तर छान झाले होते आपले फुलं. तर अशा झटपट पारंपरिक व पौष्टिक रेसिपी मी माझ्या चॅनलवर घेऊन येत आहे. आणि तुम्ही नवीन स्वयंपाक शिकत असाल तर माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा, कारण खूप सोप्या, साध्या, कमी साहित्यात बनणाऱ्या, कमी वेळेत बनणाऱ्या रेसिपी मी दाखवते. तर नक्की तुम्ही लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर करून घ्या. धन्यवाद.